ज्याचं जळतं ना हे त्यालाच कळतं, इतरांना नाही ते कळायचं. हो, ज्याचं जळतं त्याला कळतं. आता आई साहेबांची वय हो साठ पासष्टच्या पुढे असेल म्हणून काही विषय नाही, पण इथं बसलेल्या बऱ्याच बायांमधनं तरुण मुली विधवा झालेल्या आहेत नाही का. ज्या बाईचा नवरा गेला ना त्या बाईला विचारावं ते दुःख काय असतं नाही का. हो, आमचे महाराज मंडळी म्हणतात, पण मी त्याला जरा चेंज करून टाकले. ज्या बाईचा पती गेला ना तिचे भाव काय असतात अर्ध्या मिनिटात सांगतो. हे दुःख सावना मनावर हाऊ दुःखाना डोंगर, कसावना मनावर हाऊ दुःखाना डोंगर. हो तुम्ही बोला ना बोला ना धनी, काही सांगा ना सांगा ना धनी, नका जाऊ माय सोडीसनी, नका जाऊ ना सोडीसनी, हो नका जाऊ माय सोडीसनी. हो नका जाऊ ना सोडीसनी, हो नका जाऊ ना सोडीसनी. देवली लावू मी कापूरनी जोत, तरी मना कुंकुना करीती नागात. देवली लावू मी कापूरनी जोत, तरी मना कुंकुना करीती नागात. देवबा दयाउनी नाही का म्हणे, तुले दयाउनी नाही का म्हणे, नका जाऊ माय सोडीसनी, हो नका जाऊ ना सोडीसनी. लहानपणी ज्या लेकराचा बाप गेला ना त्या लेकरांचं मनोगत काय असेल? माझ्या डोळ्यातली आसव कोणी माईना पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कोणी माईना पुसताना, उरी होत कदाचित या गोष्ट बापाची सांगताना, हो त्याच्या पाठच्या सदऱ्याला कशी ठिगळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावली, हो त्याच्या पाठच्या सदऱ्याला कशी ठिगळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली, मला कसं होत या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या, गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या, गोष्ट बापाची सांगताना. समजा हे झालं मुलाचं मनोगत. आणि जर का तरुण भाऊ गेला असेल तर त्या बहिणीचं मनोगत काय असेल ऐका. हे धुळे तालुक्याचा कापडणे या गावाचा दादा होता रे लई गुणाचा, का सोडून गेला मला? ये ना दादा, ये ना दादा, झालास का परका? ये ना भाऊ, ये ना दादा, झालास का परका? काळा दिवस उजळला, घात काळाने ओपिला, नजर भिरभिरते ताराला, ये ना परतून घराला, माय बोलावते तुला. ये ना दादा, ये ना दादा, झालास का परका? रक्षाबंधन या सणाला बहीण येईन रे घराला, राखी बांधेल रे कोणाला, तुझी आठवण येईल तिला. आई बहिणीचा लाडका, ये ना दादा, ये ना दादा, झालास का परका? ये ना भाऊ, ये ना राजा, झालास का परका? दादा ये बंधू ये ना, दादा ये ना भाऊ ये ना. धुळे जिल्ह्याचा कापडणे या गावाचा दादा होता रे लई गुणाचा, का सोडून गेला मला? ये ना भाऊ, ये ना दादा, झालास का परका? ये ना बंधू, ये ना दादा, झालास का परका?